नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या विज्ञान कोड्याच्या सत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आपण आज काही विज्ञान कोडे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रंग आहे माझा सफेद, ज्यात जीवनसत्व अनेक, प्रथिनांचा आहे मी राजा, पूर्णच खाऊल येईल मजा. तर ओळखा पाहू मी कोण? तर या विज्ञान कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो दूध. पुढील कोडे. पडताच माझ्यावर सूर्यप्रकाश, बदलतो मी अदृश्य रूपात, उंच जातो हलका होऊन, सहन होतो गडगडाट करून, येतो खाली मिसळताच गारवा, वाहत जाऊन मिळतो सागरा. तर ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो जलचक्र. यानंतरचे कोडे. निर्माण करतो मला वाहता वारा, अपारंपरिक स्रोतांचा वापर सारा, भविष्यात नाही संपणार कधी, प्राधान्य द्या मला सर्वात आधी, पहा ही जादू भिंगरीची, सुट्टी करतो प्रदूषणाची. तर ओळखा पाहू मित्रांनो. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो पवन ऊर्जा. यानंतरचे कोडे. नाजूक मऊशार पांढरा पदार्थ, दरवळतो माझा झणझणीत सुगंध, कृत्रिम व नैसर्गिक होते माझी निर्मिती, जंतुनाशक मालमत्ता असते उपस्थित, चटकन होतो माझे ज्वलन, घडून येते स्वावलंबन. ओळखा पाहू. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो कापूर. यानंतरचे कोडे. चव असते माझी आंबट गोड, वेलीला लागलेली असते घड, पक्के फळ माझे आहे उत्तम खाद्य, काही प्रकारापासून बनवितात मध, रसाळ मृदू फळे गोलसर बांधणी, आंतरराष्ट्रीय पेठेत जास्त आहे मागणी. तर ओळखा पाहू. तर या विज्ञान कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो द्राक्षे. पुढील कोडे. कारखान्याच्या धुरात लपतात माझे घटक, संयोग पाहून वाफेशी होतो प्राणघातक, सल्फरिक व नायट्रिक आम्लाचे तयार होतात ढग, पडतो विषारी पाऊस तेव्हा त्रासून जाते जग, घातक द्रव्य मिसळतात जलसाठ्यात, पाण्यातील जलचर मृत्यू पावतात क्षणात. तर ओळखा पाहू. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो आम्लवर्षा. यानंतरचे शब्दकोडे. लुकलुक करतो रात्रीला, गायब होतो दिवसाला, लाखो मौलाचा प्रवास निर्माण करतो स्वतःला प्रकाश. तर ओळखा पाहू मित्रांनो, ह्या कोड्याचं उत्तर काय असेल?
तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो तारे. यानंतरचे विज्ञान कोडे. दिसतात माझे रात्री डोळे लाल लाल, पंख असतात मला पण पिसे नाहीत. मी पाजतो पिल्लांना दूध, कावळा चिमणी पोपट व कोंबडी यासारखा पक्षी नाही. तर ओळखा पाहू. तर या शब्दकोड्याचे उत्तर आहे मित्रांनो वटवाघूळ. यापुढील कोडे. रंग नाही, वास नाही, चव नाही, जाणवते पण दिसत नाही. माझ्याशिवाय एकही सजीव जगू शकत नाही. तर या शब्दकोड्याचे उत्तर आहे मित्रांनो हवा. तर मित्रांनो, कोडे कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. आणि कोडे घेण्यामागचा उद्देश जर पाहिला तर तुमच्या एज्युकेशनमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून भर पडावी व तुमचे मनोरंजन व्हावे हाच कोडे मित्राचा हेतू आहे. धन्यवाद.